नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची मोठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यांवरती रुपये शहात्तर कोटी हे वर्ग करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या जिल्ह्यातील किती तालुक्यातील शेतकऱ्यांना हा Pik Vima दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर Pik Vima अग्रिमचा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यांवर रुपये एक शहात्तर कोटी वर्ग. तर मित्रांनो, पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रियाही सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान हे झाले होते. तर पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा अग्रिम दिला गेला होता. तर काही शेतकऱ्यांची पडताळणीही पूर्ण झाली नव्हती, तर त्यामुळे त्यांना Pik Vima अग्रिम हा गेला नव्हता. तर फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांना बँक खात्यांवर शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये अग्रिम जमा करण्यास ही सुरुवात झाली आहे. तर Pik Vima अग्रिम जमा झाल्याचे ए ए याचे एस एम एस देखील पाठविले जात आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये बीड जिल्ह्यातील सुरुवातीच्या व मध्य खरीप हंगामात पावसाने दीर्घकाळ खंड दिल्याने शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणावर हे नुकसान हे झाले होते. तर मित्रांनो, पंचनामे पूर्ण करून जिल्हा प्रशासनास विमा कंपनीला पंचवीस टक्के अग्रिम Pik Vima देण्याची अधिसूचना देखील काढण्यात आल्या होत्या. तर मित्रांनो, या अधिसूचना कृषी मंत्री तथा पालकमंत्री मुंडे यांनी केली होती. तर त्यानुसार अधिसूचना काढण्यात ह्या आल्या होत्या. तर मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना अग्रिम दिला गेला होता, परंतु काही शेतकऱ्यांचे क्षेत्र अधिक असल्याचे संशय विमा कंपनीला आला होता. तर त्यामुळे त्याची पडताळणी करण्याची कार्यवाही सुरू होती. तर मित्रांनो, आता फेब्रुवारीमध्ये ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर हे एक लाख अकरा हजार सहाशे एक शेतकऱ्यांना शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, हा Pik Vima बीड जिल्ह्यातील एकूण किती तालुक्यांना किती दिला जाणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, अंबा अंबाजोगाई अग्रिम रक्कम ही बारा कोटी सव्वीस लाख इतकी आहे. तर त्याचबरोबर आष्टी, बीड, धारूर, गेवराई, केज, माल मालजगाव तसेच परळी, पाटोदा, शिरूर व वडवणी अशा या तालुक्यातील शेतकऱ्यांना एकूण शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर एक लाख अकरा हजार एकूण शेतकऱ्यांना हा विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापही Pik Vima हा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांना दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग होण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विम्यासंदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.